आता मिळवा सर्व प्रकारच्या बचत योजनांवर सर्वाधिक व्याजदर. New Maharashtra Credit Cooperative Society, Nagpur. RD collection, FD collection, लखपती ठेव योजना, सुवर्ण बचत योजना, मासिक पेन्शन योजना व सर्व प्रकारचे कर्ज तात्काळ उपलब्ध. आजच संपर्क करा, new Maharashtra credit cooperative society, Untkhana चौक, नागपूर.
सावनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांचे 10व्या वर्गात सुयश. नेहा पारधी तालुक्यातून प्रथम, सर्वत्र होत आहे कौतुक. नुकत्याच लागलेल्या इयत्ता 10वीच्या मॅट्रिक परीक्षेत सावनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केले आहे. पंचायत समिती सावनेर येथील शिक्षण विभागाकडून प्राप्त माहितीनुसार SSC बोर्डाच्या फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षेत सावनेर तालुक्यातील एकूण 45 शाळांमधून 2740 विद्यार्थी परीक्षेत सहभागी झाले होते. यातूनच 2532 विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले. यावेळी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची सरासरी टक्केवारी 92.40% राहिली. यावर्षी तालुक्यातून जवाहरलाल नेहरू हायस्कूल सावनेरची विद्यार्थिनी नेहा पारधी हिने 97.20% गुण प्राप्त केले, तर नाजिया शौकत अली शेख या विद्यार्थिनीने 97.60% गुण प्राप्त करत दुसरा क्रमांक प्राप्त केला. तर यशवंतराव चव्हाण इंग्लिश प्रायमरी स्कूल खापरखेड्याच्या आकांक्षा मारुती बोरकर या विद्यार्थिनीने 95% गुण प्राप्त केले. यावेळी संबंध तालुक्यात गुणवंत विद्यार्थ्यांना अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें सोशल भारत 24 न्यूज़।